Maharashtra Navnirman सेनेचे प्रमुख Raj Thackeray यांचा मराठवाडा दौऱ्यादरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील कार्यकर्त्यांनी Raj Thackeray यांच्या ताफ्यावर सुपाऱ्या फेकल्या. त्याला प्रत्युत्तर देत मनसैनिकांनी ठाण्यात शनिवारी रात्री उद्धव ठाकरेंच्या ताफ्यावर हल्ला केला. मनसे कार्यकर्त्यांनी ठाण्यात उद्धव ठाकरेंच्या ताफ्यावर शेण, टोमॅटो, बांगड्या आणि नारळ फेकले. त्यामुळे राज्याच्या राजकारणात ठाकरे विरुद्ध ठाकरे वाद पुन्हा एकदा उफाळून आलाय. मात्र या सगळ्या प्रकरणात आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार Supriya Sule यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पण प्रतिक्रिया देताना सुप्रिया सुळेंनी त्याचे विरोधक असलेल्या Amol Mitkari यांचं नाव घेत त्यांची बाजू घेणारे वक्तव्य केले. तर पाहूयात नेमकं काय म्हणाल्या Supriya Sule. मनसे आणि Shiv sena ठाकरे गटात सुरू असलेल्या वादामुळे राजकारणात नवं राजकारण रंगताना पाहायला मिळते. यावरून सर्वच राजकारण्यांमध्ये ठाकरे बंधूंची चर्चा आहे. अशा सुप्रिया सुळेंनी ठाकरे बंधूंमध्ये सुरू असलेला वाद अयोग्य असल्याचं म्हटलंय.
खूप दुर्दैवी. I am against any crime. म्हणजे उद्धवजींच्या ताफ्यावर झालेली घटना असेल, जरी एका वेगळ्या पक्षात काम करत असतील तरी अमोल मिटकरींच्या गाडीवर जे झालं ते जो गलत है वो गलत ही है. त्यामुळे मग Amol Mitkari असतील, जितेंद्र आव्हाडांवर जो हल्ला झाला तो असेल, उद्धवजींच्यावर झाला तो, मला असं वाटतं I am completely against any crime किंवा अशा कुठल्याही घटना. म्हणजे हे आमच्या पक्षाकडून झालं असलं तर मी तर खूपच म्हणजे स्ट्रॉंग ॲक्शन त्याच्यावर घेतली असती. आपण कुठलाही व्हायलन्स हा थांबलाच पाहिजे, डझंट सॉल्व्ह प्रॉब्लेम्स. त्याच्यामुळे I am completely against violence. आणि माझी विनम्र विनंती सगळ्यांना आहे की ही लोकशाही आहे आणि संविधानानेच देश चालेल, हे अशा पद्धतीने देश चालणार.
पण सुप्रिया सुळेंनी जरी ठाकरे बंधूंच्या वादावर वक्तव्य केलं असलं तरी त्या माजी सहकाऱ्यांना विसरलेल्या नाही. त्याचं कारण म्हणजे या वादावर बोलताना सुप्रिया सुळेंनी अमोल मिटकरींची बाजू घेत त्यांच्या गाडीवर झालेला हल्ला चुकीचा असल्याचं म्हटलं. तर सुप्रिया सुळेंच्या एकंदरीत वक्तव्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.